नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, सामायिक क्षेत्रामधलं काही क्षेत्र एखाद्या सहहिस्सेदाराने जर परस्पर विकलं आणि त्याचा फेरफार वगैरे सुद्धा झाला तर त्या खरेदीला कसं आव्हान द्यायचं? आता जेव्हा आपण खरेदी आणि त्याचा फेरफार असं म्हणतो तेव्हा आपण एक गृहीत धरलं पाहिजे की ती खरेदी विक्रीचा जो व्यवहार आहे तो नोंदणीकृत खरेदी खताने करण्यात आलेला आहे आणि मग नंतर त्याचा फेरफार होणं आणि सातबारावर नोंद होणं हा प्रक्रियेचा भाग आहे. पण जेव्हा एखाद्या नोंदणीकृत कराराने एखादा व्यवहार केला जातो, मग त्याच्या अनुषंगाने महसुली दप्तरात बदल केले जातात, तेव्हा सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे त्या नोंदणीकृत कराराला आव्हान देणं. कारण जोवर आपण त्या नोंदणीकृत कराराला आव्हान देत नाही, तो रद्द करून घेत नाही, तोवर नुसता त्याचा फेरफार आव्हानित करून काहीही उपयोग होणार नाही. कारण बरेचदा लोक ही चूक करतात की एखाद्या खरेदी विक्रीच्या व्यवहारावर त्यांना आक्षेप असतो तेव्हा मूळ व्यवहाराला हात न घालता फक्त फेरफार नोंदीला आव्हान देतात आणि कालांतराने त्यांना कळतं की महसुली अधिकारी आणि महसुली न्यायालयांकडे नोंदणीकृत दस्ताबद्दल काहीही आदेश देण्याचे अधिकारच नाही आहेत. बरं, यात परत गंमत अशी होते की या सगळ्या महसुली न्यायालयामध्ये मग तुमचा जर बराच वेळ गेला आणि दरम्यानच्या काळात त्या नोंदणीकृत कराराला आव्हान द्यायची मुदत तुमची जर संपून गेली तर आपल्याला योग्य न्यायालयात दाद मागण्यावर सुद्धा निर्बंध येऊ शकतात. म्हणून जेव्हा कोणताही व्यवहार तुमच्या अधिकारांवर गदा आणणारा आहे किंवा एखाद्या व्यवहाराला तुमचा आक्षेप असेल तर त्या कराराची प्रत मिळवावी, त्यामध्ये नक्की काय काय त्रुटी आहेत, काय काय दोष आहेत हे एकदा तपासावं आणि त्याच्या विरोधात लवकरात लवकर योग्य त्या दिवाणी न्यायालयात दावा दाखल करून दाद मागावी. त्याच्यानंतर मग तुम्ही महसुली कारवाई करणं न करणं हे चालू शकतं, पण दिवाणी न्यायालयात जाणं हे क्रमप्राप्त आहे. जोवर तिथे तुम्ही त्या खरेदी खताला आव्हान देऊन ते रद्द करून घेत नाही तोवर ती गाडी पुढे जाणार नाही. पुढचा प्रश्न आहे, समजा काही पक्षकारांचं ई कोर्ट ॲप मधलं नाव चुकलं तर काय करायचं? आता ई कोर्ट हे एक उत्तम ॲप आहे ज्यातनं आपल्याला दैनंदिन घडामोडी ज्या घडतात त्याची माहिती घरबसल्या मिळते. आता ई कोर्टमध्ये चुका या आपण दोन दृष्टिकोनातून बघू शकतो. एक म्हणजे जी प्रकरणं ऑफलाईन आधी दाखल झालेली आहेत, नंतर ई कोर्ट ॲपवर आलेली आहेत आणि त्याच्या डेटा एंट्रीमध्ये कोर्टाच्या कर्मचाऱ्यांकडनं चूक झालेली आहे, हा झाला एक भाग, त्यात आपला किंवा आपल्या वकिलांचा काहीही दोष नाही. आणि दुसरा त्यातला मुद्दा असा की ऑनलाईन फायलिंग सुरू झाल्यानंतर जर ई फायलिंगमध्ये आपल्या किंवा आपल्या वकिलाकडनंच जर चूक झाली असेल तर तो मात्र आपला किंवा आपल्या वकिलाचा दोष आहे. पण या दोन्ही ठिकाणी म्हणजे ऑफलाईन मॅटरमध्ये किंवा ऑनलाईन मॅटरमध्ये ई कोर्ट ॲपमध्ये चूक असणं हा काही फार गंभीर दोष नाही.
मात्र तुमचा जो दावा दाखल आहे, जो न्यायालयामध्ये तुम्ही दाखल केलेला आहे, त्यामध्ये मात्र चुका असता कामा नये. म्हणजे एकदा तुम्ही हे तपासून बघा की तुमचा दावा आणि ई कोर्ट दोन्ही ठिकाणी चुका आहेत का फक्त ई कोर्टमध्ये चुका आहेत आणि तुमच्या प्रकरणामध्ये सगळं बरोबर आहे. जर प्रकरणामध्ये सुद्धा चुका झालेल्या असतील तर तुम्हाला दावा दुरुस्ती करून घ्यायला लागेल. त्याच्याकरता तुम्ही त्या न्यायालयामध्ये रितसर अर्ज करून दावा दुरुस्ती करून घेऊ शकता. कारण जेव्हा अशा छोट्या मोठ्या तांत्रिक चुका होतात आणि त्याच्या दुरुस्तीकरता आपण अर्ज देतो तेव्हा तो नामंजूर होण्याची शक्यता जवळपास शून्य असते, तो मंजूर होण्याचीच शक्यता जास्त असते. मात्र त्याच्याकरता तुम्ही आधी ही खात्री करून घ्या की तुमचं जे प्रकरण प्रलंबित आहे किंवा जे दाखल आहे त्या दाखल प्रकरणामध्ये चुका आहेत का नाही. त्यामध्ये जर चुका असतील तर दुरुस्त करून घ्या. त्यामध्ये जर चुका नसतील आणि फक्त ई कोर्टमध्ये चुकीची नावं टाईप झाली असतील तर त्याचा थोडा त्रास होईल, पण गंभीर दोष काही त्याला म्हणता येणार नाही. त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तरी चालेल. कारण ई कोर्ट ॲपमधलं आपल्याच टायपिंगमधनं झालेली चुका किंवा कर्मचाऱ्याच्या टायपिंगमधनं झालेली चुका या कशा दुरुस्त कराव्या, त्याच्या प्रक्रिया काय आहे, याबद्दल ठाशीव किंवा ठोस माहिती आजही कुठेही उपलब्ध नाहीये. मी सुद्धा याची चिकार चौकशी केली, पण याच्याकरता नक्की काय करायचं, कोणाकडे दाद मागायचं याची धड कोणाला माहिती नाही. याबाबत जर मला माहिती मिळाली तर ती मी माहिती आपल्याला नक्की देईन. जमलं तर त्याच्याबद्दल एक स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा आपण नक्की करू. पुढचा प्रश्न आहे, समजा एखाद्या सामायिक मालमत्तेमध्ये बहिणींची नावं इतर हक्कामध्ये किंवा भोगवटादार सदरी कुठेही असतील, त्या बहिणी त्यांचा हक्क सोडून द्यायला तयार असतील तर त्यांच्याकडनं कुठली कागदपत्र करून घ्यावी. आता अशी जेव्हा परिस्थिती असते तेव्हा बऱ्याच ठिकाणी मी अनुभवलेलं आहे की तोंडी वर्दी अर्ज किंवा तहसीलदाराकडचं सत्यप्रतिज्ञापत्र असं काहीतरी कच्चं काम केलं जातं, त्याच्यावरनं ती नावं कमी केली जातात. पण नंतर अशा कच्च्या कामाला जर आव्हान मिळालं तर हे सगळं कच्चं काम आणि त्याच्यावर उभारलेला डोलारा हा कोसळून पडतो. म्हणून आपल्याला जर एखादं काम पक्क आणि दीर्घकाळ टिकेल असं जर करायचं असेल आणि तुमच्या बहिणी हक्कसोड करायला किंवा त्यांचा हक्क विकत द्यायला तयार असतील तर त्यांच्याकडनं रीतसर नोंदणीकृत कराराद्वारेच त्यांचे हक्क कमी करा. म्हणजे तुमचा जर व्यवहार असेल तर अविभाजित हक्काचं तुम्ही खरेदीखत करू शकता किंवा विना मोबदला हक्क सोडपत्र करू शकता किंवा मोबदल्यासह हक्क सोडपत्र करू शकता. थोडक्यात काय, बहिणी त्यांचा हक्क तुमच्या लाभात सोडत असल्याचा कोणता ना कोणत्या स्वरूपाचा नोंदणीकृत करार असणं आवश्यक आहे.
आता नोंदणीकृत करार केला म्हणजे त्याला आव्हान देताच येणार नाही असं मात्र नाही, पण नोंदणीकृत कराराला आव्हान देणं, त्याच्यामध्ये यश येणं हे थोडंसं कठीण असतं. पण तुमचं फक्त जर तोंडी वर्दी, सत्यप्रतिज्ञापत्र याच्यावरच्या नोंदी असतील तर त्याला आव्हान देऊन त्याच्यामध्ये यश येणं हे तुलनेने सोपं असतं. म्हणून जेव्हा बहिणी हक्क सोडायला किंवा हक्क विकत द्यायला तयार असतील तर त्या संधीचा फायदा घ्या. नोंदणीकृत करार करूनच त्यांचे हक्क तुमच्याकडे येतात याची खात्री करून घ्या. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरं पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.